ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते. मराठा आरक्षणा प्रश्नी आता राज्य सरकारला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मराठा आरक्षणावरील सुनावणी आता 18 जानेवारीला होणार आहे. प्रतिज्ञापत्र सादर करण्यास ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे उच्च न्यायालयाकडून. सरकारनं ही मुदतवाढ मिळावी, 21 जानेवारीपर्यंत मुदतवाढ मिळावी अशी मागणी केलेली होती. आणि याच विषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी हेमंत बिर्जे यांच्याकडे. हेमंत, का अधिक माहिती या संदर्भात, जे इतके दिवस जमलं नाहीये ते पुढच्या 4 दिवसात राज्य सरकार नेमकं काय करून दाखवणार आहे?
नक्कीच लागवी, हा खरा प्रश्नच आहे की सरकारने 21 जानेवारीपर्यंत तारीख मागितली होती, आता कोर्टाने 18 जानेवारीपर्यंत ही तारीख दिलेली आहे आणि एवढ्या दिवसात हे प्रतिज्ञापत्र कशा पद्धतीने सरकार जे मराठा आरक्षण दिलेलं आहे ते टिकवण्याच्या दृष्टिकोनात कशा पद्धतीने प्रतिज्ञापत्र सादर करणार आहे, सरकारची नेमकी तयारी काय आहे याच्याबद्दलचा जो संशय निर्माण होतोय, जे दोन्हीकडच्या पक्ष ज्या पद्धतीने सरकारबद्दलचा जो नेमका निर्णय आहे त्याच्याबद्दल आक्षेप नोंदवत आहेत, तोच खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे सरकारची नेमकी तयारी कशी होणार आहे आणि 4 दिवसात सरकार ह्या सगळं प्रतिज्ञापत्रामधून आपलं जे काही जो सच्चाईपणा आहे तो दाखवू शकतो का, हाच खरा आता सवाल निर्माण होणार आहे. आणि प्रतिज्ञापत्रामधला जो काही मराठा आरक्षण टिकवण्याच्या दृष्टिकोनातनं आणि मराठ्यांना ज्या पद्धतीने न्याय देण्याच्या दृष्टिकोनातनं जे सरकारने एका पद्धतीने आरक्षण घोषित केलंय ते टिकतंय का, ह्या सर्व गोष्टीवरचा जो संशय कल्लोळ निर्माण होतोय त्या सर्व गोष्टीवरना आता कुठेतरी सरकारची कसोटी लागणार आहे हे मात्र निश्चित आहे. लागवी
निश्चित. हेमंत, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आम्हाला मुदतवाढ मिळावी हे सांगत असतानाच नेमकी का मिळावी या संदर्भात राज्य सरकारनं कोर्टात काय निकष मांडलेले आहेत?
लागवी सरकारने ज्या पद्धतीने निकषाच्या संदर्भातली मराठा आरक्षण टिकवण्याच्या दृष्टिकोनातलं प्रतिज्ञापत्र आहे त्यामधलं जे काही निकष आहेत त्या निकषाबद्दलचा जो उहापोह होतो आहे तो हाच आहे की सरकार जे टक्केवारीच्या दृष्टिकोनातलं जे आरक्षण देणार आहे आणि ते आरक्षण जे पर्सेंटेज वाईजमध्ये बसणं आहे त्या सगळ्या गोष्टीवरना जो निकष आहे तो महत्त्वाचा कसोटी तर लागणार आहे आणि हाच कुठेतरी टक्केवारीच्या निकषावरना खरी सरकारची कसोटी लागण्याची शक्यता आहे.
निश्चित.
लागवी.
त्यामुळे हेमंत, एकूणच सरकारची कसोटी असणार आहे. 18 जानेवारीपर्यंत सरकार नेमकं काय करतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणच सविस्तर माहिती करता.